इथल्या राज्यकर्त्यांनी त्याच्यासाठी का प्रयत्न करायला पाहिजे होतो. कोल्हापूरसारखे, कोल्हापूरला काय चित्रनगरी होती, कोल्हापूर अमरावतीसारखंच शहर शहर आहे आणि amravati तर फार चांगलं शहर आहे हो. इथल्या
आली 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 श्रुतीची वऱ्हाडी एक्सप्रेस. हो, आली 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 श्रुतीची वऱ्हाडी एक्सप्रेस.
नमस्कार, मी तुमची लाडकी vidarbhachi_shrutika Gawande. पुऱ्या amravati लोकसभाचा जो मतदारसंघ आहे तो मी तुम्हाला घुमवलाच आहे. आता तुम्ही पाहिलं असेल का मला लय कमेंट्स येते, तू काय लय राजकारणात पडली, काय घेणं देणं आहे, काय संबंध आहे. पण काय उलट्या खोपडीची आहे मी थोडीशी, आणि माझ्यासारखी उलट्या खोपडीची अजून लय लोक आहे, तर मी घेऊन आली आहे. विषय आहे मी मतदान करणारच, तुम्हीही आपला मतदानाचा हक्क बजावा, माझं मत माझा अधिकार. सादर करते कोण आहे या सांगतो. सादर करते आहे विजय राऊत कलादालन, animation college, Mardi road, Amravati. आमच्या अमरावतीत ॲनिमेशन कॉलेज आहे आणि ते आपलं विजय राऊत सरांचं आहे. विजय राऊत सरांची मी तुमची ओळख करून देतो. सर, तुमचा आता व्यस्त वेळ तर लय थकले तुम्ही, घामाजोगे झाले पुरे, है ना? थोडंसं आता काय काय कॉन्सेप्ट काय आहे नेमका?
कॉन्सेप्ट असा आहे की मी पहिल्यांदा आपलं दैवत छत्रपती शिवाजी महाराज यांचं एक बॅकग्राऊंडला चित्रण केलेलं आहे आणि त्यानंतर गांधीजी आणि आमचे बाबासाहेब आंबेडकर.
हां. हम्म. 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 हम्म.
खरं म्हणजे छत्रपती शिवाजी महाराज का, जेव्हा मी मी मतदान करणारच, तुम्ही आपला मतदानाचा हक्क बजावा हे जेव्हा आपण म्हणतो, मग त्यावेळी शिवाजी महाराज का नेमके, तर ते हिंदवी स्वराज्य संस्थापक आहे. आणि हिंदवी स्वराज्य संस्थापक म्हणजे फक्त काही हिंदूंचं राज्य नाही, तर त्यांच्या राज्यात सगळ्याच जाती धर्माचे लोक होते. ते खऱ्या अर्थानं रयतेचं राज्य होतं. मग ते रयतेचा राज्य, हा जो राजा आहे रयतेचा, त्याचा आदर्श डोळ्यासमोर ठेवून गांधींनी आपला देश स्वतंत्र केला. आता गांधी नेमके गांधीच का? तर या देशात ज्या या देशात ज्या क्रांतीवीरांनी, ज्या ज्या नेत्यांनी, लोकनेत्यांनी या हे भारतीय स्वातंत्र्य मिळवण्याचा प्रयत्न केला, भारतीय स्वातंत्र्य मिळवलं, या सगळ्यांचं प्रतिनिधित्व करणारे गांधीजी असं मानतो मी. कारण का सगळ्या अख्ख्या जगात गांधींचं नाव प्रत्येकाला माहिती आहे. त्यामुळे मी गांधी हे प्रतीक मानलं. कोणी कोणी म्हणलं की अरे इथं महात्मा फुले का नाही, सुभाषचंद्र बोस का नाही, या ठिकाणी आणखी कोणी का नाही, तर हे मी जर करायला लागलो तर अख्खा कॅनव्हास कमी पडेल. मला ही गोष्ट प्रतिकात्मक सांगायची आहे. आणि ते प्रतीक कोणतं, तर गांधीजी हे प्रतीक आहे. ज्या गांधींनी हे भारतीय स्वातंत्र्य मिळवण्यासाठी मोलाचं कार्य केलं त्या सगळेच आले. मग भगतसिंग आले, राजगुरू आले, सुखदेव आले, नेहरूजी आले, लालबहादूर शास्त्री आले, सगळे सगळे आले, टिळक आले, सावरकर आले, सगळे आले. त्यांचं प्रतिनिधित्व गांधीजींनी केलं. आणि ते मिळाल्यानंतर मात्र एक स्वातंत्र्य मिळवणं सोपं असते, ते टिकवणं, ते लोकशाही टिकवणं हे अत्यंत कठीण असते. कारण स्वैराचार जर झाला तर त्या नाईन कमांडमेंट्स आणल्या होत्या, स्वैराचार झाला होता म्हणून मोजेसनी. या ठिकाणी सुद्धा हे भारतीय स्वातंत्र्य टिकावं म्हणून राज्यघटना करण्यात आली. त्या घटनेचं ते ते घटना करण्याचं काम बाबासाहेबांनी केलं. म्हणजे हे कुठल्याही पक्षाचे नव्हते, तर भारतीय लोकशाही टिकवण्यासाठी ज्या ज्या लोकांनी प्रयत्न केले त्या प्रयत्नांचे प्रतीक आणि त्यांच्या पाठीमागचं दैवत म्हणून मी हे चित्र करण्याचा प्रयत्न करतो आणि या चित्रातून सांगण्याचा प्रयत्न करतो आहे की जे स्वराज्य, जे राज्य, जो देश स्वतंत्र केला, स्वतंत्र झाला, स्वतंत्र झाल्यानंतर जेव्हा आम्ही चाळीस आणि पन्नास टक्के मतदान करतो या देशात एकशे चाळीस कोटी जनता आहे आणि सत्तर कोटी जनता जर मतदान करत असेल आणि त्याच्यापैकी फक्त दहा कोटी जनतेच्या भरवशावर जर एखादं सरकार येत असेल तर ते सरकार मानायचं का, हा सगळ्यात मोठा प्रश्न आहे. तर सरकार कमीत कमी ऐंशी टक्के मतदान झालं पाहिजे, म्हणजे मग जे आलेलं सरकार आहे ते सरकार आमचं असं होईल. आणि म्हणून
तुम्ही तुम्ही म्हटलं की हे तिन्ही महापुरुषांचा कोणता पक्ष नव्हता, पण या तिघांच्या भरोशावर आता पक्ष चालते, त्याच्याबद्दल तुमचं काय मत आहे?
हा तेच सांगतोय ना, हे का निर्माण झालं? हे याच्यासाठी निर्माण झालं की आम्ही त्या लोकांच्या बोल ते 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 लोक जे बोलतात तो जो सापळा रचतात त्या सापळ्यात आम्ही सापडलेलो आहे. आता ज्या जातीतून आले बाबासाहेब, त्या जातीच्या लोकांना असं वाटतंय की बाबासाहेब फक्त आमचेच आहे.
ज्या हिंदूंना असं वाटते की गांधीजी आमचेच आहे म्हणून ते गांधीजी लावतात, मग त्यांनी काँग्रेसवाले स्वतःला म्हणून घेतलं. आणि सगळी या सगळ्यांचेच, पण शिवाजी महाराज आमचेच आहे, हिंदूंचे पण आहे, दलितांचे पण आहे, मुस्लिमांचे पण आहे, सगळ्यांचेच आहे, म्हणून ते शिवाजी महाराज वापरतात. बरोबर आहे की नाही? परंतु हा सापळा आहे आणि या सापळ्यात आम्ही सापडलेलो आहे. या सापळ्यातून जर सुटायचं असेल ना तर तुम्हाला मतदान केलं पाहिजे आणि अशा व्यक्तींना मतदान केलं पाहिजे. माझ्या मते तर पहिल्यांदा व्यक्तींना मतदान केलं पाहिजे, कारण का आमचा प्रदेश, आमचं आमचं मतदारसंघ हा फार महत्व महत्त्वाचा असतो. त्या मतदारसंघात नक्की काम कोण काम करू शकेल, एखादा पक्ष काम करू शकेल की तो तो व्यक्ती काम करू शकेल, हे सगळ्यात महत्त्वाचं आहे. तर मी स्वतंत्र विचाराचा आहे, मला असं वाटतं की कोणाही पक्षावर मतदान न करता जो व्यक्ती चांगला आहे, जो खरोखर काही करू शकतो, सुशिक्षित व्यक्ती आहे, ज्यांना दुःख कळतं, ज्यांना सुख कळतं, ज्यांना प्रगती कळते, अशा माणसाला आम्ही निवडून दिलं पाहिजे,
म्हणजे पक्षापेक्षा महत्त्व तुम्ही उमेदवाराला देता.
उमेदवाराला दिलं पाहिजे महत्त्व. आणि हेही ठरवलं पाहिजे की हा उमेदवार नक्की काय करतो आहे, आम्हाला पैसे देऊन खरेदी करतो, दोन दोनशे रुपयात जर माणसं विकल्या जात असेल तर तो या देशाचा नागरिक कसा होऊ शकतो? तर हे विकण्याचं जे प्रकार आहे ना, हा प्रकार इथंच नाही आहे, हा फक्त मतदारसंघात नाही आहे, तर हा प्रकार तर अख्ख्या भारतातले म्हणजे जे काही केंद्रातले लोक आहे, केंद्रात जे सर सरकार चालवतात ते सुद्धा करायला लागले. ही सगळ्यात मोठी शोकांतिका नाही का या देशाची, की दोनशे रुपयात माणसं आपण विकत घेतो आणि हे विकल्या जाऊ नये. म्हणूनच तर मला असं वाटतं की मतदान प्रत्येकानं केलं पाहिजे, विशेषतः ह्या तरुण लोकांनी केलं पाहिजे, ज्या तरुण लोकांना कळते की बाबा एका वडापावच्या भरोश्यावर आपण कसं काय तीन तास बसावं, बरोबर आहे की नाही? मग तीन तास जे बसतात ते विजय राऊत काम करतोय आणि चांगलं काम करतो म्हणून बसतात, ते काय वेळा वडापावच्या भरोश्यावर बसलेलं नाही आहे का? बसले का तुम्ही? आज जर बसले असाल तर उठून चालले जा, जर या कामाच्या भरोश्यावर बसले असाल तर बसा, बरोबर आहे की नाही? मग सेम थिंग की आम्ही काय असं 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 ऐकण्यात येते की अरे यांनी पैसे वाटले, आज तर दोन दिवस तर पैशाचा खेळ असतो, ह्या दोन दिवसात एखाद्या उमेदवाराचं भविष्य पलटते कसं, हाच मला मला प्रश्न पडला. दोन दिवस, अरे कल के कल हो जाएगा, कल पैसा बाट देंगे, म्हणजे भिकारी आहे का भारतातले लोक? तुम्ही भिकारी समजलात का? आणि या भिकाऱ्याच्या भरोश्यावर तुम्ही राज्य करताय का? हा देश आतापर्यंत गुलामगिरी, हजार वर्ष गुलामगिरीत होता, याच्यानंतरही हा देश गुलामगिरीत राहणार जर आम्ही जाती धर्माच्या ह्याच्यात जर पडलो तर.
तुम्हाला विदर्भात, महाराष्ट्रात कलाकार म्हणून ओळखलं जातं या देशात. मग एका कलाकारानं काय गरज आहे बा राजकारणाच्या मधात नाक खुपसायची?
हो या या अरे अरे हिटलर कोण होता? कलाकार होता ना.
त्याच्या भावना व्यक्त झाल्या नाही त्यावेळी तर तो विकृतीकडे वळला. बरोबर आहे की नाही? बाळासाहेब ठाकरे कोण होते? कलाकार होते ना. अरे डेव्हिड लोनं या हिटलरना घाईस आणलं होतं त्यांच्या कार्टूनमधून. बाळासाहेबांनी त्यांच्या कार्टूनमधून लोकांना घाईस आणलं होतं, नाकी नऊ आणलं होतं इंदिरा गांधींच्या. हा कलाकार जो असतो ना, हा तुम्ही जर असं म्हटलं की कलाकारांनी राजकारण येऊ नये तर मग कुठेतरी तुमचा स्वार्थ दडलेला आहे. तुम्हाला येऊ द्यायचं नाही चांगल्या लोकांना, तुम्हाला हे जग क्रिएटिव्ह करायचं नाही आहे, तुम्हाला हे जग सुंदर करायचं नाही आहे. जो कलाकार हे जग सुंदर करू शकतो, चांगलं करू शकतो, स्वर्ग करू शकतो या, या श-, शहराचा, राज्याचा, प्रदेशाचा, बरोबर आहे की नाही, या देशाचा, त्या कलाकारांना तुम्ही म्हणत नाही, तुम्ही अलग राहा, तुम्ही कशाला येता याच्यात, म्हणजे कोणाला नाही यायचं
तुम्हीच नाही तुम्हीच नाही तुम्हीच नाही गव्हर्नमेंट जॉबवाले म्हणते आम्हाला सरकार देते, आम्ही घरी बसून खातो. प्रायव्हेटवाले म्हणते आमचा त्याच्याशी संबंध नाही. धंदेवाले म्हणते आम्ही काय त्याच्यात पडा. तर हे जे लोक आहे जे इंटरेस्ट घेत नाही राजकारणात, किंवा जर एखादा उमेदवार आवडला नाही बा म्हणून सरळ मतदान करायला जात नाही, निदान त्यांना नोटाचं बटन तरी दाबावं, याच्यासाठी तुम्ही काय सांगाल?
नाही. मला तर वाटते सुशिक्षित लोकांनी, ज्या लोकांना कळते देश कसा असायला पाहिजे, त्यांनी घरी बसून बेडवर बसून शिकवू नये. त्यांनी घरी बसून शिकवायचं नाही, त्यांनी मैदानात यायचं, मैदान, मैदानात यायचं आणि हा देश चांगला करण्यासाठी झटायचं. मग तो चित्रकार असो, तो शिल्पकार असो, तो इंजिनियर असो, तो आर्किटेक्चर असो, आर्किटेक्ट असो, तो कोणीही असू द्या, तो या मास्तर असू द्या एखाद्या ठिकाणी, त्याला पूर्ण अधिकार आहे. कारण का जेवढा अधिकार त्याला आहे तेवढाच अधिकार इथं निवडून येणाऱ्या आमदाराला आहे, खासदाराला आहे, इथं पंतप्रधानांना आहे. पंतप्रधानांना जेवढे अधिकार आहे तेवढेच अधिकार या सामान्य, एका सामान्य माणसाला आहे, म्हणून तो सुद्धा पंतप्रधान बनू शकतो. ही जर मला असं वाटतं की ही, अ, जर ताकद आपल्या मनात ठेवली, हे तर पळपुटेपणा आहे हो, की इ-, इ-, मत आओ आप, आप मत आओ, बरं आहे की नाही? आमचे इथे बसले आहे सगळे लोक, बरेचसे सुशिक्षित लोक ब-, बसलेले आहे, त्यांना नेहमी राजकारणापासून दूर ठेवण्याचा प्रयत्न होतो. काय धाक दाखवून, कधी कधी पैशाचा धाक दाखवला जातो, कधी कधी बळजबरी केल्या जाते, कधी कधी त्याला वेळ प्रसंगी मारण्यातही येतं. ह्या सगळ्या यंत्रणा जेव्हा खरेदी केल्या जातात ते काय असतं?
अनेकांचं मत असते की राजकारणात जायची इच्छा लय आहे पण पैसा नाही आहे.
बच्चू कडू कसा निवडून आला होता? पैशानं आला होता? नाही. सुदाम देशमुख कसे आले होते? पैशाने आले होते. मग पैसे असणाऱ्यांनीच फक्त राजकारण करायचं का? नाही, माझा, माझ्या मते नाही. उद्या मी पण उभं राहू शकतो, बरोबर आहे की नाही? जर मला असं वाटलं की मला उभं राहायचं आहे तर मी उभं राहील. मग असं म्हणून चालणार नाही ना, अरे काय विजय राऊत कलाकार आहे ना, त्यांनी कलाकारीच करत राहू आपली, त्यांनी पेंट करत राहा. अरे हे सोपं आहे काय? हे पेंट करणं ऐरा गैरा नथू नथू खैऱ्याचं काम आहे काय? या बरं म्हणा एखाद्याला आणि करून दाखवा हातात ब्रश घेऊन.
या बरं.
आणि करून दाखवा, मी सांगतो या दोन तासात जर त्यांनी एक जरी काम केलं असं, अरे याला टॅलेंट लागतो, याला डोकंही लागते. असं म्हणू नका तुम्ही की फक्त चित्र असं काढलं जातं, ते झेरॉक्स मशीन अलग असते. ही मशीन, ही मिनी मोबाईल लायब्ररी या माणस-, माणसाची ती फार अलग असते. हे सोपं नाही आहे. आणि जर सोपं समजत असेल, लोकांना चित्र सोपं वाटतं, परंतु इथं आल्यानंतर कळतं का चित्रच कठीण आहे, बाकी सगळं सोपं आहे. चित्र एकदा सोपं. आमच्याकडे बरेच इंजि-, बरेचसे इंजिनियर येतात, ते सांगतात सर मी इंजिनियर होतो, ते मला परवडलं, पण इथं मी ॲनिमेटर होत नाही, कारण का इथं गॉडमेड सायन्स लागतं आणि ते गॉडमेड सायन्स माहिती पाहिजे. करेक्ट? म्हणजे तुम्ही असं समजू नये की अरे बाबा की चित्र म्हणजे फार सोपं आहे. चित्र फार कठीण आहे. आणि हे जग आहे ना, हे अनेक रंगांनी सामावलेलं आहे. हे अनेक रंग मिक्स झालेले आहे एकमेकात आणि एक पॅलेट बनलेली आहे. हे पॅलेट जर विस्कटली ना तर या पॅलेटचा रंग करडा होईल, काळा होईल, पत्ता पण नाही चालणार, कब आए कब गए.
असं हे दिलखुलास आणि रोखठोक व्यक्तिमत्व आहे. पण शेवट सर, माझ्या आवडतीचा प्रश्न तुम्हाला विचारूनच घेतो. पहा जमत असेल तर सांगा, नाही तर राहू दे सर. कोण येईन मग निवडून?
<laughs> अरे हा प्रश्न मी आमच्या स्टेज, हा जो स्टेज आहे ना, हा फक्त स्टेज आहे. मतदान का केलं पाहिजे, कसं केलं पाहिजे, कुणाला केलं पाहिजे आणि हे मतदान केल्यानंतर आमचे हक्क कसे शाबूत राहील, आमचे हक्क कसे बजावला जाईल, बरोबर, याच्यासाठी हा स्टेज आहे. या स्टेजच्या खाली उतरलो की निश्चित तुम्हाला सांगतो, स्टेजवर, स्टेजवरून खाली उतरायसाठी आणखी दोन तास आहे, तुम्ही थांबणार नाही.
बरं, संविधान धोक्यात आहे का?
नाही हो. अरे संविधान असं कसं धोक्यात असेल? आणि ज्या दिवशी हे संविधान धोक्यात येईल ना, ही जनता जेवढा जितना मोहब्बत करते है ना, उतना फिर तुमको फेक देने का भी सामर-, सामर्थ्य रखती है. हे भारताची जनता जी आहे ना, ज्यांनी हजार वर्ष राज्य केलं हो, त्यांना पण उखडून फेकलं, साध्या अहिंसेनं फेकलं. असं नाही हातात शस्त्र घेऊन थोडं फेकलं, अहिंसेनं या, या जनतेनं, अं, इंग्रजांना हाकलून लावलेलं आहे. त्याच्यामुळं ही जनता ज्या दिवशी तुम्ही असं काही करण्याचा प्रयत्न कराल, त्या दिवशी या देशात, देशातले उद्योगपती, त्या दिवशी या देशातले राज्यकर्ते, त्या दिवशी याच्यात या देशातले गुंड, त्या दिवशी या सगळं खतम करून टाकेल जनता. जनतेत एवढी ताकद आहे, हात लावण्याचा प्रयत्नही करू नये.
खूप खूप धन्यवाद सर. सरांचं तुम्ही ऐकलंच आहे, आता सरांचे जे विद्यार्थी आहे त्यांच्याकडे जाऊ आपण. चलो. हो, काय शिकवते हो तुमच्या कॉलेजमध्ये?
ॲनिमेशन शिकवते, मतलब ड्रॉइंग वगैरे, two D, three D, V F X, डिजिटलमध्ये फोटोशॉपचं शिकवते आणि.
आधीपासून आवड होती की काय, म्हणजे गोल होता काय चित्रकलेची, ॲनिमेशनची?
आधीपासून आवड ॲनि ॲनिमेशनची.
तुमचं काय होतं?
आवडत होतं.
आवडत होतं. ओके. बरं, मला सांगा वय काय?
एकोणवीस.
ट्वेंटी टू, एकवीस.
अठरा. बावीस. सतरा.
वीस वीस. आता हे भाऊ म्हणजे अशी एकदम करकरीत न्यू जनरेशन आहे एकदमच. हा, जसं नटा असेल अशा कोऱ्या कोऱ्या. हा, एटीएम मधून निघालाय. बरं, मतदान करायला पाहिजे असं वाटतं का?
हो, नक्कीच.
का बरं गरजेचं आहे?
आपला एखादा म्हणजे प्रतिनिधी ते बरोबर निवडून आलेला पाहिजे आणि आपले कामं सुरळीत झाले झाले पाहिजे, त्यामुळं गरजेचं आहे.
रोजगार रोजगाराची वाटते का हमी?
हा, रोजगार.
अगदी दीड पावणे दोन तासात तुम्ही एवढं मस्त आणि एवढं मोठं चित्र केलं. आतापर्यंतचा जो तुमचा हा कलाकार म्हणूनचा जो प्रवास होता तो कसा होता?
की पुढच्या जन्मात कलाकारच व्हावं. मी नेहमी घाबरतो साला, असं मधून मधून जर मेलो तर कलाकार नाही झालो तर असं लोकांना वाटतं की असं काही डॉक्टर व्हावं, हे व्हावं, मी माझी हे इच्छा अपूर्ण राहिली. पण मी कलाकार म्हणूनच अपूर्ण आहे. मी कलाकार म्हणून काहीच करू शकलो नाही असंही मला वाटतं. त्याच्यामुळे पुढचा जन्म, त्याच्या पुढचा जन्म हा कलाकाराचाच असावा. त्याच्यामुळे हे कलाकार म्हणून काय वाटतं तर असं वाटतं की मी अपूर्ण, ते पूर्ण असं गेलं पाहिजे.
सर, मी तुम्हाला मी तुम्हाला नुसतंच याच क्षेत्रातले कलाकार म्हणून नाही तर एकंदरीत सगळेच कलाकार जे आहे, कुठेतरी आपण पाहतो की अमरावतीसारख्या जिल्ह्यात कलाकारांसाठी पाहिजे त्या फॅसिलिटी नाही आहे. याच्यासाठी तुम्हाला काय वाटतं, अमरावती जिल्ह्यात काय आपल्याला करता येऊ शकते किंवा काय आपण लोकांकडून जे लोक आपल्याला मदत करू शकतील अशी मदत काय मिळू शकते?
तुम्हाला खरं सांगू का मी की आपल्या अमरावती जिल्ह्यात, अमरावती हा कलावंतांचं शहर आहे. अमरावतीच्या कमीत कमी चाळीस पन्नास ॲडमिशन ह्या जे जे स्कूल ऑफ आर्टला असतात, दरवर्षी असतात, बिलकुल असतात. तुम्ही जाऊन बघा, चाळीस पन्नास विद्यार्थी तुम्हाला जे जेमध्ये दिसतील. त्यांना जे जेचं आकर्षण आहे आणि ते कलावंत आहे म्हणून त्यांना असं वाटतं की मला जे जेत एक चांगली संधी मिळेल. ती संधी, मी पण जे जेचाच विद्यार्थी आहे, मी पण जे जेचा जे जेचाच मेरिट आहो. आणि जेव्हा मी इथं आलो तेव्हा मला असं वाटलं की आपण इथे एक कॉलेज उभं केलं पाहिजे, परंतु ते जे जेसारखं नको.
का का
कारण त्याचं असं की जे जे म्हणजे जे अभ्यासक्रम आहे ते अभ्यास अभ्यासक्रम नाईन्टीन थर्टी फाईव्हचे आहे, त्याचा आणि आजच्या याचा व्यावसायिकतेचा काही संबंध नाही आहे. आज जे जग आहे त्याच्या कितीतरी मागं जे जे स्कूल ऑफ आर्ट आहे सध्या, तिथले जे कोर्सेस आहेत. आता माझी आणि बरेच वेळा तिथल्या डायरेक्टरची यावरून वाद होतात, आम्ही चर्चा करतो की बाबा तुम्ही कोर्सेस, नवीन कोर्सेस स्वीकारायला पाहिजे, नवीन कोर्सेस जे जेला जे जेला आणायला पाहिजे, कारण का मी जे जेला जे जेवर प्रेम करणारा विद्यार्थी आहे आणि मी जे जेचा विद्यार्थी आहे म्हणूनच मी एक कॉलेज उभं करू शकलो. परंतु मला A T D, drawing and painting, commercial असे अभ्यासक्रम बिलकुल घ्यायचे नव्हते, म्हणून मी स्वतःचं कॉलेज उभं केलं.
आपल्या आपल्या कॉलेजमध्ये कुठले कुठले अभ्यासक्रम?
इथं इथं ॲनिमेशनचे कोर्स आहे, ॲनिमेशनच्या संबंधातील ॲनिमेशन फिल्म मेकिंग आणि लाईव्ह फिल्म मेकिंग हे जवळपास सारखं असतं. उलट ॲनिमेशन फिल्म मेकिंग हा एक कठीण प्रकार आहे जो मी अमरावती शहराला दोन हजार तीन साली इथं दिला.
आणि त्यावेळी माझं कॉलेज फक्त विजय राऊत सरांचं कॉलेज म्हणून चालायचं. दोन हजार अठराला मला बी एस सी आणि एम एस सी मिळालं amravati विद्यापीठाकडून. परंतु इथं सगळ्यात महत्त्वाची गोष्ट की इथले आर्टिस्ट आहे ना, काही आर्टिस्ट तुम्हाला सांगतो मी, हे तर जगविख्यात आहे अमरावतीचे आर्टिस्ट. हां, मला असं वाटतं की चळवळी ज्या झाल्या या क्षेत्रातल्या आर्टिस्ट लोकांच्या, त्यासुद्धा अमरावतीच्या आर्टिस्टकडून झाल्या, भारतात ज्या चळवळी निर्माण झाल्या. बरं ते असो, परंतु या ठिकाणी आर्ट गॅलरी पाहिजे होती आणि ती आर्ट गॅलरी या ठिकाणी गव्हर्नमेंटनं केली नाही. मी आज कुठंतरी वाचलं की आर्ट गॅलरी त्यांनी केली होती सांस्कृतिक भवनमध्ये, परंतु सांस्कृतिक भवनची ती आर्ट गॅलरी बिलकुल म्हणूच शकत नाही, ते स्वयंपाकघर आहे. लग्न लग्ना लग्नासाठी केलेलं महानगरपालिकेचं स्वयंपाकघर.
काय
दुसरी गोष्ट, त्याला मी काही उपमा देऊ शकत नाही, परंतु अमरावतीत म्युझियम असायला पाहिजे, कारण अमरावतीला इतिहास आहे. amravati इथं बाजूलाच रुक्मिणीचं स्थान आहे, इथं वैराट नगरी आहे आणि या ठिकाणी पांडवाचं मोठं अस्तित्व होतं. अशा या कथा असताना आणि इतकं मोठं इथं लक्ष आपल्या कृष्णानं रुक्मिणी हरण केलं, अशा सगळ्या आख्यायिका असताना तुम्ही इथं साधं म्युझियम करू नये आणि इथला जो ऐतिहासिक वारसा आहे तो जतन करू नये. तर आम्ही काय म्हणतो नेहमी, आम्ही आम्ही काही दोन तीन लोकांच्या भरोशावर आम्ही असं म्हणतो की vidarbha आहे, पण vidarbha देश होता, महाराष्ट्र नव्हता आधी, vidarbha देश होता, हे विसरून चालणार नाही. मग त्या vidarbha देशाचं जतन करण्यासाठी इथल्या राज्यकर्त्यांनी काय प्रयत्न केले, तर काही प्रयत्न केले नाही. इथल्या राज्यकर्त्यांनी त्याच्यासाठी का प्रयत्न करायला पाहिजे होतो कोल्हापूरसारखे. कोल्हापूरला काय चित्रनगरी होती, कोल्हापूर अमरावतीसारखंच शहर शहर आहे आणि amravati तर फार चांगलं शहर आहे हो. इथल्या लोकांना उपजत कलागुण आहे. म्हणून इथं आता तरी जे राज्यकर्ते निवडून येणार आहे त्यांनी याची दखल घेतली पाहिजे. अदरवाईज हे सगळं कलावंत पुढच्या पाच वर्षात अशा सगळ्या कलाकृती रस्त्या रस्त्यात उभ्या करतील, जनजागृती केल्याशिवाय राहणार नाही. हा माझा एक प्रयत्न होता जनजागृतीचा, का कलेतून जनजागृती केली पाहिजे आपण मतदान करण्यासाठी. परंतु हे सगळे लोक अशा पद्धतीनं रस्त्यावर उतरतील आणि यांची यांना यांची जागा दाखवून देईल. आज एकही का राज्यकर्ता बोलताना दिसतच नाही. आपलं शहर कसं सुंदर असायला पाहिजे ना, त्या कल कलेक्टरला काही वाटत आपलं शहर सुंदर कसं असायला पाहिजे, त्या महानगरपालिकेच्या याला वाटत, कोणालाच का कोणाला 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 काही वाटत
इकून तिकून कोणा कल्पना काढली आणि कोणा प्रयत्न केला तर त्याच्यातही वाद.
वाद निर्माण होतात. कोणीतरी काय हे कशाला पाहिजे, काय पाहिजे, हे कशासाठी करायचं आहे. तुम्ही चौका चौकातल्या कलाकृती बघा ना. अरे ते ते काय झालं की आता आम्ही गाड्या गाड्या जेव्हा घेऊन जातो ना, त्यावेळेस ते अळवणुकीचं धोरण निर्माण केल्यासारखं वाटते तिथं. त्या कलाकृती अळवणुकीचं धोरण झाल्या, त्या कलाकृती आम्हाला प्रेरणा देणार झालं. इथला इथलं तुम्ही गाडगे महाराज बघा ना काय आहे तर, हे चा चायनातून आलेले गाडगे महाराज वाटत हो. विदर्भाचे गाडगे महाराज एकदम चायनातले केले या लोकांनी आणि कोणी काही बोललंच नाही. त्याचा अर्थ असा, I S अधिकारी, इथले जे I S अधिकारी आहे किंवा इथले जे मोठमोठे अधिकारी आहे त्यांना कलेबद्दल प्रेम पाहिजे. मी पेपरमध्ये बातम्या दिल्या आणि किती लोक आले इथं? अरे काहीतरी एखादा जाणकार माणूस आला असता, त्यांनी बघितलं असतं की काय करतो म्हणून, आहे की नाही, त्यांनी सुधारण्याचा प्रयत्न केला असता, पण तसं होताना दिसत नाही. आणि तुम्ही फक्त याला कला म्हणून घेऊ नका, याला जनजागृतीचं एक माध्यम म्हणून घ्या, मला असं वाटतं. हा ठीक आहे बाबा, याने एक चित्र काढलं. अरे मी चित्र नाही काढलं, मी तुम्हाला या तीन तीन तासात जाणीव करून दिली का तुमच्या मनावर शिवाजी महाराजांची प्रेरणा निर्माण व्हावी, तुमच्या मनात गांधीजीपासून प्रेरणा निर्माण व्हावी, तुमच्या मनात बाबासाहेब आंबेडकरपासून प्रेरणा निर्माण व्हावी, म्हणून त्याला मी दोन तास लावले आणि ते चित्र निर्माण केले. म्हणून ते इतकं सोपं नाही असं माझं असं माझं मत आहे.
Thank you sir, धन्यवाद. मतदान किती महत्वाचं आहे असं वाटतं?
मतदान सर्वात महत्त्वाचं आहे. बाकीचे दान केले नाही तरी चालेल, पण मतदान सर्वात महत्त्वाचं आहे.
किती टक्के मतदान होईल असं वाटतं अमरावती?
अ, टक्क्यांचा जर विचार केला तर अ, मला एक सांगायचं होतं की आता जस्ट नागपूरला आणि अ, चंद्रपूरला मतदान झालं, पण बऱ्याच लोकांची नावं नव्हती. अ, साधारण दोन लाख लोकांनी नागपूरमध्ये मतदान केलेलं नाही. माझे परिचित आहेत नागपूरला, तर अ, त्यांनी मला सांगितलं की मी सगळ्या बूथवर गेलो, माझं नाव कुठेच नव्हतं. मेले मुर्दे उभे होते जे हयात नाही आहेत, त्यांनी सुद्धा मतदान केलं, पण मी जिवंत माणूस मतदान करू शकलो नाही. तर ही व्यथा आहे आपली. आणि
म्हणजे आपल्याला एवढंच माहित होतं का नागपुरातल्या लोकांना मतदान केलं नाही, इतके इतके टक्के झालं, इतके इतके टक्के नाही झालं, हे नवीन समजलं आता की नावच नाहीये.
हा अ, याच्यासाठी मी तुम्हाला प्रूफ पण करून देऊ शकते. जर अ, वाटत असेल तुम्हाला, मी त्यांना लगेच कॉल करते. ते कॉल तुम्ही इथे अ, सगळ्यांसमोर माईकच्या पुढे ऐकू शकता की त्यांनी किती प्रयत्न केले मतदान करण्याचे, पण खरं तर त्यांना मतदान करताच आलं नाही. आणि अ, त्याचं कारण एकमेव होतं की त्यांचं नावच लिस्टमध्ये नव्हतं.
याच्या मागं काय राजकारण वाटते बा?
नाही, राजकारण मी म्हणू शकत नाही, कारण ते मोदी समर्थक आहे. म्हणजे जी हवा सुरू आहे की ईव्हीएम हॅक वगैरे होतं, हा सगळा विचार जर सुरू आहे तर मग अ, अशा याच्यामध्ये आपण हवेला नाही म्हणू शकत, कारण त्यांना मोदींनाच अ, द्यायचं होतं वोट आणि अ, तरी सुद्धा त्यांचं नाव तिथे मिळालं नाही. त्याच्यामुळे मी असं म्हणू नाही शकत की ते राजकारणाचा एक भाग आहे.
धन्यवाद.
काय म्हणता, मतदान किती महत्वाचं आहे?
हा लोकशाहीमधला एक महत्त्वाचा असा भाग आहे ज्यामुळे म लोकशाही जिवंत राहू शकते, म्हणजे तो प्राण आहे. खऱ्या अर्थाने जर पाहिलं तर आपण स्वातंत्र्यानंतर जे संविधान स्वीकारलं त्या संविधानाच्या आधाराने ही सगळी प्रक्रिया आहे. तर त्यामुळे आपण संविधानाच्या त्या प्रक्रियेला पुढे नेण्यासाठी मतदान हा आपला जन्मसिद्ध हक्क आहे. तो अठरा वर्षानंतर मिळाला हे नव्या पिढीसाठी बेनिफिट आहेत. मगाशी सांगताना सिद्धार्थ दादाने सांगितलं की आमच्या वेळेला एकवीस वर्षाचं वय होतं, आता तुमचं वय रिड्यूस झालं म्हणजे तुम्ही लवकर समजदार झालात आणि समजदार लोकांनी दान करावं ते आपल्या मताचं, परंतु ते कोणाला केलं पाहिजे यासाठी आपल्याला लोकांमधून जो लोकप्रतिनिधी असतो तो निवडला पाहिजे. आजचं राजकारण पक्ष पार्टी या आधाराने चालते, त्याऐवजी लोकांमध्ये जो काम करतो त्या कार्यकर्त्यांचा आणि त्या काम करणाऱ्या व्यक्तीचा विचार होऊन मतदान झालं पाहिजे असं मला वाटतं.
ताई, मतदानाला जाणार आहे का?
हो.
का होऊन राहील?
नाही, जाणार नाही. जाणार आहे नक्कीच.
मतदान करणं किती महत्वाचं आहे?
सगळ्यात महत्त्वाचं तेच आहे, कारण त्याच्यामुळेच आपला उमेदवार आपण समोर पाठवू शकतो. नक्कीच. मतदान करायला जाणार आहे नक्की.
तुम्ही पत्रकार आहे, तुमचे अनेक interview, अनेक बातम्या आम्ही सगळं पाहत असतो. काय वाटते एकंदरीत जनतेचा काय कौल आहे, इंटरेस्ट आहे मतदान करासाठी की नाही आहे?
आता एकंदरीत नागपूरचा हे बघितल्यानंतर तर असं वाटतंय की मतदाता जरा जरा जास्तच आळशी झाले. सुट्ट्यांचा आनंद घ्यायला त्यांना जरा जास्तच आवडायला लागलाय. सुट्ट्या काय सॅटर्डे संडे सेकंड सॅटर्डे प्रत्येकाला मिळतो, तर सुट्ट्या तुम्हाला मिळणेच आहे प्रत्येक विकेंडला. हा लोकशाहीचा उत्सव दरवर्षी नाही आहे, एकदाच येणार आहे. त्याच्यामुळे सव्वीस एप्रिलला प्रत्येकाने जाऊन मतदान करायलाच पाहिजे, मला तरी असं वाटतं. आणि एकंदरीत जेव्हा मी बघते ना, खूप उदासी उदासीनता आपल्याला बघायला मिळते सध्या. म्हणजे आपण म्हणतो की सुशिक्षित झाले आहेत, जसं तर मगाशीच एक खूप सुंदर उदाहरण दिलं आहे सिद्धार्थ सरांनी की गावखेड्यातले लोक तेवढ्या जबाबदारीने जाऊन मतदान करून येतात आहेत, पण शहरातले सुशिक्षित अडाणी आहे ना सुट्टी साजरी करायला जातात आहेत. तर उदासीनता तेवढी मतदानाच्या बाबतीत मतदारांमध्ये सध्या बघायला मिळते आहे. तुझ्या मतदानाबद्दल विचारतेस तर मला तरी असं वाटतं, मी तर आव्हान करेल सगळ्यांना की तुम्ही जा, हा लोकशाहीचा उत्सव आहे. जसं तुम्ही दिवाळी, होळी, दसरा साजरे करता ना उत्साहाने, तर हा उत्सव तर तुम्हाला अधिकार दिलेला आहे ना तुमचा प्रतिनिधी निवडण्याचा, तो योग्य प्रतिनिधी निवडण्यासाठी तुम्ही जाऊन मतदान करायलाच पाहिजे.
मतदानाचं आवाहन तुम्ही केलंच आहे, पण मतदान करताना काय पाहून मतदान करायला पाहिजे हेही सांगा.
मला असं वाटतं कुठल्याही प्रलोभनाला बळी न पडता खरा समाजसेवक आपण निवडायला पाहिजे. समाजासाठी कोण आत्मतिडकीने काम करतो हे तुम्हाला बघण्याचं, डोळे दिले बघण्यासाठी आणि विचार करण्यासाठी बुद्धी दिली आहे, तर विचार करून आणि हे सगळं बघूनच कोण समाजासाठी खरंच झटतो अशा खऱ्या समाजसेवकालाच तुम्ही मत करा. कुठले प्रलो प्रलोभनाला बळी नका जाऊ, मी एवढंच सांगेन.
Thank you.
मतदान किती आवश्यक आहे सध्या?
उभं व्हावं लागेल ना. मतदान आवश्यक आहेच, कारण की मतदानाशिवाय हे सरकार निवडून येऊ शकत नाही. त्याकरता आणि मतदान त्याला निम्म्यापेक्षा जास्त किंवा विजयाकरिता जेवढे मत लागतात तेवढे मत त्याला मिळाले पाहिजे. म्हणजे सर्व उमेदवारामध्ये जास्तीत जास्त ज्याला मत मिळेल तोच निवडून येतो आणि त्या म्हणून सर्वांनी मतदान केलं पाहिजे.
काय पाहून मतदान कराल?
मतदान हा व्यक्ती पाहून आणि सरकार, आता जे सरकार आहे, मोदी सरकार आहे किंवा काँग्रेसचं सरकार आहे, त्यापैकी ज्या ज्यांचं मत आपल्याला पटते, ज्यांचा विकास, त्यांनी त्याचा विचार करून त्याला मतदान करावं.
मग जे अपक्ष आहे ते गेले काय?
नाही, अपक्ष आता त्याचं कार्य जर तसं असेल तर तो अपक्ष निवडून येईल ना. ज्या अर्थी नवनीत राणा मागच्या वेळेला निवडून आली ती अपक्षच होती.
काँग्रेसचा पाठिंबा होता.
काँग्रेसचा पाठिंबा होता, पाठिंबा जरी असला तरी तिचं कर्तव्य कार्य जे आहे त्या कार्याप्रमाणे ती निवडून आलेली आहे. हा.
काय सांगाल?
काय काय सांगा लागते आता?
काहीतरी सांगून द्या.
बरं काय.